मस्तगड मम्मादेवी येथे धारदार खंजरासह फिरणारा आरोपी कदीम जालना पोलिसांच्या जाळ्यात. कदीम जालना पोलिसांची कारवाई, हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल. आज दिनांक एकोणतीस सोमवारी रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार मस्तगड परिसरात धारदार खंजर घेऊन फिरणारा एक व्यक्ती कदीम जालना पोलिसांच्या कारवाईत ताब्यात घेण्यात आला आहे. काल र- काल रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास मस्तगड मम्मादेवी येथे श्री नीलांजन मेडिकल समोर ही कारवाई करण्यात आली. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव अमजद बाबू खान पठाण, वय पंचेचाळीस, व्यवसाय ऑटो रिक्षा चालक, राहणार फुकटनगर, जालना असं आहे. त्याने विनापरवाना धारदार पत्त्याचा खंजर स्वतःकडे बेकायदेशीररित्या ठेवला होता. या प्रकरणी भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी यांच्या देखरेखीखाली सुरू आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक मोरे तसेच पोलीस कर्मचारी सदा राठोड, डोईफोडे, दिलीप गायकवाड, मतीन शेख, सदाशिव मुटकुळे, इम्रान खान व होमगार्ड पठाण यांनी सहभाग नोंदवला. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपीकडून खंजर जप्त करण्यात आला असून पुढील चौकशी सुरू आहे.